नुकतेच पुणे जिल्ह्यातील काँग्रेसचं मोठं नाव पुरंदरचे माजी आमदार संजय जगताप यांनी भाजपात पक्षप्रवेश केला. त्यांनीही आपल्या हाती कमळ घेतलंय. या सगळ्या घडामोडी होत असताना दौंडमधून राजकीय बातमी समोर आली आहे. भाजप आपली ताकद वाढवत असतानाच आता येत्या काळामध्ये दौंडमध्ये मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दौंडचे माजी आमदार आणि शरद पवार यांचे विश्वासू रमेश थोरात लवकरच आपल्या हाती घड्याळ बांधणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. त्या अनुषंगानं रमेश थोरात यांच्या कार्यकर्त्यांच्या बैठका देखील सुरू असल्याची माहिती आहे. आगामी काळात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजितदादांकडून राष्ट्रवादीची ताकद वाढवण्यावर भर दिला जात असल्याचं दिसत आहे. पुणे जिल्हा परिषद आणि पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकांच्या निवडणुका देखील होणार आहे. याच पार्श्वभूमीवर अजित पवार यांनी रमेश थोरात यांना पक्षप्रवेशासाठी आग्रह धरला असल्याच्या चर्चा होत आहेत. यामुळे आगामी काळात जर रमेश थोरात यांनी शरद पवारांची साथ सोडल्यास शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसू शकतो. याचा परिणाम स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत होऊ शकतो असं सांगितलं जात आहे. यामुळे या संपूर्ण राजकीय गणितांचा विचार करता रमेश थोरात काय निर्णय घेणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे.